नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी खेडकर सर, माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज पोलीस भरती संदर्भातला किंवा सरळ सेवे संदर्भातला आपल्याला एखादं उतार उतरता क्रम किंवा चढता क्रम ज्यावेळेस अपूर्णांकाचा विचारला जातो त्यावेळेस आपण थोडंसं कन्फ्युज होतो. नेमके भाग देताना भाग देताना थोडेसे पॉईंट मधले भाग असल्यामुळं आपल्याला तो भाग लवकर देता येत नाही आणि त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला वेळ प्रसंगी थोडासा वेळ जास्त लागतो. परीक्षा म्हटलं की थोडासा वेळेची मर्यादा असते. थोडक्यात लहान किंवा मोठा अपूर्णांक कसा ओळखायचा बघा, लहान किंवा मोठा अपूर्णांक ओळखणे, अपूर्णांक ओळखणे अतिशय सिंपल टॉपिक आहे. लक्षामध्ये अवघ्या चार ते पाच सेकंदामध्ये कसं उत्तर काढायचं त्या संदर्भात तुम्हाला मी सांगतो. उदाहरणार्थ उदाहरणार्थ दोन छेद पाच, चार छेद सात किंवा सात छेद नऊ यामधला लहान अपूर्णांक कोणता? थोडक्यात आपल्याला प्रश्न विचारला आहे, यामधला लहान अपूर्णांक कोणता असा प्रश्न आहे. लहान अपूर्णांक काढायचा असेल सगळ्यात सिंपल बघा, पहिला अपूर्णांक घेतलाय आपण दोन छेद पाच, दुसरा घेतलाय चार छेद सात, बरोबर आहे. या दोन अपूर्णांकामधला लहान अपूर्णांक बघायचा. बघा काय करायचंय, फक्त तिरका गुणाकार करायचा आहे. बघा सात दोन्ही किती, चौदा, अंशाच्या डोक्यावरती लिहायचं, बरोबर आहे. त्याच्यानंतर पाच गुणले चार, पाच चौक किती, वीस, किती आले वीस. मग याच्यामध्ये लहान कोणता आहे, चौदा आहे, चौदा लहान आहे, मग याच्यामधला लहान, या दोन जोडीमधला लहान कोणता आहे, दोन छेद पाच आहे. किती आहे, दोन छेद पाच, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढचा आहे सात छेद नऊ, त्याच्यानंतर किती आहे, सात छेद नऊ. आता यामधला लहान कोणता आहे तो शोधायचा, बरोबर आहे. तिरका गुणाकार करू, नऊ दोन्ही किती अठरा, इथं अठरा आले, आणि पाच होतं किती पस्तीस, इथं किती आले पस्तीस आले. लहान कोणता आहे अठरा आहे, लहान कोणता आहे अठरा, म्हणून याचं उत्तर आहे दोन छेद पाच. हा काय लहान अपूर्णांक, हा कोणता आहे लहान अपूर्णांक. आलं लक्षामध्ये? अतिशय सोपी ट्रिक आहे. या ट्रिकने आपण अवघ्या चार ते पाच सेकंदामध्ये याचं उत्तर काढतो. आलं लक्षामध्ये? काय करायचंय, फक्त दिलेले अपूर्णांक यांचा काय करायचं, तिरका गुणाकार करायचा आहे. तिरका गुणाकार केल्याच्या नंतर अंशाच्या डोक्यावरती लिहायचं. आलं लक्षामध्ये? छेदाचा आणि अंशाचा जेव्हा आपण तिरका गुणाकार करतोय त्यावेळेस काय करायचं, अंशाच्या डोक्यावरती लिहायचं. आलं लक्षामध्ये? दोन अंकी असेल, तीन अंकी असेल, जसा काही प्रश्न विचारतील तसं आपल्याला सॉल्व्ह करायचे. थोडक्यात आणखीन एक उदाहरण आपण बघू. आणखीन एक उदाहरण या ठिकाणी आपण बघतोय की उदाहरणार्थ बघा, चार छेद सात, सात छेद नऊ, नऊ छेद अकरा आणि पाच छेद सात. यामध्ये विचारले आपल्याला मोठा अपूर्णांक. काय प्रश्न विचारलाय? मोठा अपूर्णांक. मोठा अपूर्णांक काढायचा आहे. मोठा अपूर्णांक काढताना सुद्धा परत तीच पद्धत. या पहिल्या दोन याचा हा गट केलाय बघा, हा इथं गट करतोय मी. नऊ चौक किती? छत्तीस, याच्या डोक्यावरती छत्तीस लिहिले. त्याच्यानंतर साती साती एकोणपन्नास, याच्या डोक्यावरती एकोणपन्नास. हा झाला पहिला गट. त्याच्यानंतर ह्या दोघांचा एक गट तयार करतो. नऊ गुणले सात, सात नऊ त्रेसष्ट, हा एक गट झाला. अकरा पाचशे पंचावन्न, हा दुसरा गट झाला. बरोबर आहे? हे दोन गट झाले. आता आपल्याला विचारलंय मोठा अपूर्णांक. यातल्या ह्या गटातली आणि ह्या गटातली हे जे आपण दोन गट तयार केले होते या दोन्ही गटामधला मोठा अपूर्णांक किंवा मोठी संख्या आपल्याला शोधायची. या दोन्हीमध्ये मोठी संख्या एकोणपन्नास आहे, म्हणजे सातशे नऊ मोठी आहे. सातशे नऊ किती आहे? मोठा आहे. ह्या दोन्हीमध्ये त्रेसष्ट मोठा आहे, म्हणून याचे गट जो आहे किती आहे? नऊ छेद अकरा. म्हणजे याच्यामध्ये मोठा, याच्यामध्ये मोठा, मोठे मोठे आपण खाली घेतले आणि या दोघांचा पुन्हा परत तिरका गुणाकार केला. अकरा गुणले सात सत्याहत्तर आणि नऊ गुणले नऊ एक्क्याऐंशी. आणि आपल्याला प्रश्न विचारला होता की सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? सत्याहत्तर आणि एक्क्याऐंशी मध्ये एक्क्याऐंशी मोठा आहे, म्हणजे नऊ छेद अकरा हे आपलं उत्तर आहे. किती आलंय? नऊ छेद अकरा हा मोठा अपूर्णांक आहे. हा काय मोठा अपूर्णांक आहे. लक्षामध्ये अतिशय सोपी आणि सिंपल पद्धत आहे. चार अंकी विचारले म्हणजे या ठिकाणी चार दिले, पाच दिले तरी काही हरकत नाही. अतिशय सोपी आणि सिंपल पद्धतीने जायचंय. आणि लक्षामध्ये लहान अपूर्णांक विचारला असता त्याच्यामध्ये जर याच उदाहरणामध्ये जर तुम्हाला सांगितलं असतं की लहान अपूर्णांक कोणता, काय सांगितलं असतं याच उदाहरणामध्ये लहान अपूर्णांक, बरोबर आहे. आता लहान अपूर्णांक जर विचारला असता तर आपण काय केलं असतं, या दोन्ही मधले लहान कोण आहे? चारशे सात आहे, म्हणजे छत्तीस लहान आहे, बरोबर आहे. इकडे कोण आहे? पंचावन्न लहान आहे, म्हणजे किती? पाचशे सात लहान. पाचशे काय सात लहान. दोन्हीचा पुन्हा तिरका गुणाकार केला असता सात चौक अठ्ठावीस, बरोबर आहे. सात पाचा किती? पस्तीस. लहान अपूर्णांक अठ्ठावीस आहे म्हणजे चारशे सात आहे, म्हणून उत्तर काय आलं असतं? चारशे सात. अतिशय सिंपल आणि साध्या भाषेमध्ये तुम्ही लहान अपूर्णांक आणि मोठा अपूर्णांक कसा ओळखायचा आहे किंवा चढता क्रम आणि उतरता क्रम कसा ओळखायचा आहे ते या पद्धतीने सॉल्व्ह करू शकता. आणि लक्षामध्ये, आणि या पद्धतीने जाऊन आपल्याला गणितातला जो जास्त वेळ आपल्याला लागतोय तो वेळ कमीत कमी करून आपल्याला लवकरात लवकर उत्तरापर्यंत पोहोचायचे. येणाऱ्या उद्याच्या परीक्षेला या व्हिडिओचा तुम्हाला नक्की फायदा होईल. तुम्हाला जर हे व्हिडिओ व्यवस्थित वाटलाय, तुम्हाला हिस्ट्री तुमच्या भविष्यासाठी चांगली आहे, तुम्हाला तिचा योग्य वापर करता आला पाहिजे आणि योग्य वापर करून ही तुमच्या भविष्यात थोडंसं वेगळं वळण देणारी आहे, तर त्यासाठी तुम्हाला हिचा पुढे वापर करायचा आहे. आणि लक्षामध्ये आणि न विसरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, जेणेकरून आपला व्हिडिओ तुमच्यापर्यंत प्रत्येक वेळेस नवीन व्हिडिओ लगेच आला पाहिजे. आणि लक्षामध्ये.